काय करते तू?
मी हे टाका लागले स्वतःच.
हं? कुठे टाकते? काय बनवलं दीदीने आज?
भाजी आणि पोळी.
पीठ भिजवून बनवलं सगळं? वा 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 वा, मोठी झाली दीदी, चांगली मोठी झाली दीदी. काय आहे ते पण?
काय माहिती.
माहित नाही?
मध्ये बघितलेलं असं स्नॅक्स.
वा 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 वा.
मजा आहे, धूम धाम.
काय काय बोलली तू? हिचं काहीतरी वेगळंच असते हा. तू नाही बनवलं ते? तू नाही बनवलं?
नाही, आता मी वरती जाऊन बनवणार.
वरती जाऊन बनवणार? का मोठी झाल्यावर बनवणार?
खुर्च्यावर चढून बनवणार.
झाली मोठी ना? झाली स्वस्ती मोठी आता.
अजून तू स्कूलला पण नाही जात आणि तू मोठी.
खुर्ची खुर्ची घेऊन काय मोठं थोडी होत असतं हां?
वरती झाली ना आता मी.
असं कसं मोठं झालं? असं दीदीसारखं मोठं व्हावं लागतं. खुर्ची घेऊन कोणी पण मोठं होईल मग असं.
बघ किती छोटंसं बनवलं.
छोटंसं बनवलं.
रोल पोळी बनवलं हे.
रोल पोळी असं कोण खाणार ती?
ही?
हं?
मी.
तू.
आम नम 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 खाल्लं. तू पण खा.
मी खाऊ?
खा खा.
बर. नम नम नम.
आता तू खा हे रोल पोळी.
आम नम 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 नम.
आता खूप मोठी रोल पोळी बनव. इया.
बघ दीदी किती छान पोळी करते.
आई.
हुशार झाली बाबा दीदी, आता मोठी झाली. आता माझं टेन्शन गेलं बाबा स्वयंपाकाचं. एक टाईमचा स्वयंपाक आता दीदीकडेच.
हे बघ किती मोठी रोल पोळी.
आहे दीदी? आता एक टाईमचा स्वयंपाक कोण करणार?
मी.
तू करणार?
तुला दूध तरी घेता येतं का ग्लासमध्ये?
हां, मग काय तर.
पाणी घेता येतं का पाणी?
पाणी तर नाही घेता येत. आत्ता आत्ता पाणी घ्यायची शिकली.
ओके.
ओके.
मी इथून पाणी घेणार. दीदी तिथून पाणी घेणार आणि मी इथून पाणी घेणार.
असं तुला तुझ्यासाठी भरून ठेवावं लागतं ना हे.
हे बघ किती छान घेतलं हे.
पडशील पडशील.
बघ किती छान घेतलं.
किती छान केले ना दीदीने, वा.
मी पण केलं हे दीदी छान कर.
दीदीसारखं तू पण केलं. खूप छान झालं असेल ते, टेस्टी. दीदीने बनवलं म्हणजे टेस्टीच झालं असणार. पप्पांना पप्पांना सांगू आपण हा.
मी शार्ट
पप्पा तर किती खुश होतील बाबा.
हो.
वा.
मी शॉर्ट टाकून खाणार आहे.
सॉस टाकून खाणार तू? सॉस शिवाय दुसरं खातच नाही मियोनीज, मियोनीज खाणार का तू?
हा, आणि मेयोनीज.
हो, खाणार.
तिखट कधी खाणार तू तिखट भाजी?
ठीक आहे.
हं?
मग.
तिखट खाल्ल्यावर बनवायला येत असतं.
अजून किती मोठी?
मग तू कधी बनवणारच नाही.
जे तिखट खातात ना, जे मुलं तिखट खातात ना, ते लवकर मोठे होतात.
हा, आणि मग हे बनवतात असं सगळं.
मग आणि असं दीदीसारखं मोठं झालं ना तिखट खाऊन खाऊन की मग हे असं बनवता येतं वेगवेगळं काही काही.
आता मी टाकू?
मस्त रेसिपी बनवल्या जातात मग.
हा.
हॅलो.
होय, thank you. थांब जरा, पडशील पुढे.
नाही. टाकू?
थांब जरा, थांब.
टाके टाकू का आता?
नाही.
ए टाकू, थांब जरा.
टाकू?
टाकू नाही, थांब.
आता टाकू?
टाकू नाही ग, टाकू टाकू.
हे टाकल्यावर टाकायचं.
हो.
हां.
आणि तेल गरम झाल्यावर टाकायचं.
तेल गरम झाल्यावर. स्वस्ती, दीदीला तिथे करू दे, तू ओव्हनमध्ये टाक.
हा, ओव्हनमध्ये हो.
ओव्हनमध्ये कर तू.
कोणी?
हं? इथे कर ना ओव्हनमध्ये, या ओव्हनमध्ये. पिझ्झा पिझ्झा बनेल ना मग तो.
नाही.
<laughs> का?
मग इथेच खेळायचे.
अच्छा.
आता मी टाकू?
हा.
फेकलं.
ते तिकडे मागे पडलंय.
वाव, मस्त. किती बनवायचे आता असे?
दे.
सरकतेस का तू? तरच घेता.
तू बाजूला हो, स्वस्ती, स्वस्ती, तू बाजूला हो, दीदीच्या अंगावर उडेल.
दे आता.
स्वस्ती, तसं फेकायचं नाही, दीदीच्या अंगावर तेल उडेल ना बाळा.
दे.
ऐक.
मी देते, थांब.
नको, तेल उडवते ती, नको फेकते ती, नको.
थांब, आपण असं करू एक.
जळून टाक, फेकायचं नाही स्वस्ती. हा हा.
अशी का उभी आहेस तू? नीट उभी राहा.
पडेल बरं, पडेल बरं ती.